तात्या, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर सुरेश तात्या कदम मायणीकर या ठिकाणी उपस्थित झाले. तात्या, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
तात्या सकाळपासून मैदानातच आहेत, फक्त आड्याल पड्याल फिरतायत, त्यामुळे दिसत नव्हते, आता दिसले. ऑल इंडिया चॅम्पियन काळ गाजवून बसलेत. आत्ता बैलगाडी शर्यतीचं नाद. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. बडे बाबा केसरी मैदानातला फायनल सुटला, एक बाद झाला आणि इकडं लढत चालू आहे. कोण करणार आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी?
आणि झाला. बैलगाडीचं शर्यत क्षेत्र तर कुणी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. नशिबात असलं की सगळं काही साध्य होतंय, फक्त वेळेची आणि नशिबाची साथ पाहिजे.
या फाटीचं वैशिष्ट्य आणि त्या बैलाचं सुद्धा वैशिष्ट्य, बैल कधी आतापर्यंत या फाटीवरती आलाय आणि बिगर गुलालाचा गेला नाही असं एकही मैदान झालं नाही. असं निमसोड गाव आणि हा बकासूर बैल या दोघांचं एक गमक आहे. तिसऱ्या पर्वाचं तिसरं मैदान संपन्न होतंय.